विधानसभा निवडणुकीसाठी सोलापूर जिल्ह्यातील महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची जाहीर सभा सोलापुरातील होम मैदान येथे मंगळवारी 12 नोव्हेंबर रोजी दुपारी पार पडली. याप्रसंगी व्यासपीठावर महायुतीचे सोलापूर जिल्ह्यातील सर्व अधिकृत उमेदवार यांच्यासह जिल्हाध्यक्ष आमदार सचिन कल्याण शेट्टी, शहराध्यक्ष नरेंद्र काळे, खासदार धनंजय महाडिक तसंच घटक पक्षातील नेते राजाभाऊ सरवदे, आनंद चंदनशिवे, संतोष पवार आदींची उपस्थिती होती. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं आगमन होताच कार्तिकी एकादशी निमित्तानं त्यांना वारकरी पगडी तसंच तुळशी माळ घालून जिल्हाध्यक्ष आमदार सचिन कल्याण शेट्टी तसंच शहराध्यक्ष नरेंद्र काळे यांनी त्यांचं स्वागत केलं. याप्रसंगी पारंपरिक कांबळी आणि काठी ही त्यांना भेट म्हणून देण्यात आली. सभेच्या सुरुवातीला आमदार विजयकुमार देशमुख यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं स्वागत करत जिल्ह्याचा आढावा त्यांच्यासमोर सादर केला. यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी आपल्या भाषणासाठी उभे राहताच उपस्थितांनी जल्लोष सुरू केला. आजवरच्या अनेक आघाड्यांमध्ये अगदी अस्थिर अशी आघाडी म्हणजे महाविकास आघाडी असून विकासाऐवजी आपापसातच अनेक मतभेद त्यांचे आहेत, त्यामुळं ते स्थिर सरकार देऊ शकत नाहीत, अशी टीका त्यांनी केली. तसंच महायुती सरकार म्हणजे गतिशील आणि प्रगतिशील विकास कामांसाठी ओळखलं जाणारं सरकार असून राज्यासह देशाची प्रगती कायम ठेवायची असल्यास महायुतीच्या सर्व उमेदवारांना निवडून देण्याचं आवाहन यावेळी त्यांनी केलं. इथेनॉल असेल अथवा सोलार प्रकल्पातील हे तंत्रज्ञान आधीपासूनच होतं, परंतु तत्कालीन राज्यकर्त्यांच्या नाकर्तेपणामुळे विकास खुंटला. आता सोलार असेल, इथेनॉल असेल, यातून सर्वसामान्य तसंच शेतकऱ्यांचं जीवनमान उंचावण्यासाठी कायमच प्रयत्नशील राहणार असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सांगितलं. तसंच सोलापूरकरांशी असलेले ऋणानुबंध त्यांनी यावेळी उलगडले. याप्रसंगी आमदार विजयकुमार देशमुख, आमदार सुभाष देशमुख, मीनल साठे, राम सातपुते, आमदार सचिन कल्याण शेट्टी, आमदार राजेंद्र राऊत, आमदार समाधान आवताडे, आमदार यशवंत माने, देवेंद्र कोठे आदी उमेदवार व्यासपीठावर उपस्थित होते. या सभेला प्रचंड जनसमुदाय उपस्थित होता. यामुळेच या उपस्थितीबाबत ही सभा रेकॉर्ड ब्रेक अशीच ठरली.